छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या जकात नाक्यावरील पशु चिकित्सालय रुग्णालयातील जखमी पशूंना महानगरपालिकेच्या कार्यरत सामाजिक संघटनेच्या वतीने खाद्यपदार्थांचं वाटप करण्यात आलं होतं. महानगरपालिकेच्या बायजीपुरा सेंट्रल नाक्यावरील पशुचिकित्सालय रुग्णालयात अनेक पशुपक्षी यांचा उपचार केला जातो. यामध्ये शहरात विविध भागांमध्ये अपघात आणि दुर्घटनांमध्ये जखमी पशु यांना येथे आणून त्यांच्यावरती सामाजिक संस्थांच्या वतीने देखभाल करून त्यांच्यावरती उपचार केला जातो. यांना खाद्य आहारासह मेडिसिन आदी औषधी उपचार सुद्धा मोफत करत असतात. सध्या येथे अनेक पशूंवरती उपचार सुरू आहेत. त्यांच्या आहाराकरिता महानगरपालिकेतील सामाजिक कामगार संघटनेचे कार्यकर्ते राजू मिसाळ यांच्या वतीने खाद्यपदार्थ वाटप करण्यात आले. यावेळी महानगरपालिका कामगार संघटनेचे राजू मिसाळ, ॲडव्होकेट विनोद पवार, उमेश महिरे, MCN न्यूजचे सतीश खरात, पशुचिकित्सालय रुग्णालयातील पशु पर्यवेक्षक कल्पना अवसरमोल, सामाजिक संस्थेचे बेरिल संचिस, महानगरपालिका कामगार कर्मचारी विजय गायकवाड, सचिन मोकळे, योगेश नाडे, सचिन साळवे आदींची यावेळी उपस्थिती होती.